बारीक चॉप केलेला कांदा, चांगला आता लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घालते खडे मसाले, दालचिनी, स्टार फूल, एक वेलची, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. आता मी घालते जिरा पावडर, धना पावडर, हिंग, गरम मसाला, हळद, आगरी मसाला, हे पण आपण चांगले शिजून घेऊ मसाले. आपला शिजलेला आहे चांगला. हा मटण आहे, अर्धा किलो आहे. मिक्स करू मसाला. पुन्हा झाकण देऊ आपण याच्यावर. आता आपण याच्यात गरम पाणी घालू. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा, सुकं खोबरं, कांदा, अद्रक लसूण मिरची याचा वाटण बनवलेला आहे. हा कांदा पण भाजून घेतलेला आहे, खोबरं पण सुकं भाजून घेतलेलं आहे याच्यात.
Clean up this mess of Egypt. Duke's American friend is sent him his fresh turkey. Looks quite fresh indeed. The turkey is fully dressed and ready for dinner at 6 o'clock sharp.
आता घालते मीठ. मीठ चवीनुसार घाला.